नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांदा बाजारामध्ये मोठी सुधारणा होणार. बांगलादेशला कांदा गेल्यामुळे महाराष्ट्रातील कांद्यावरती याचा परिणाम होणार. महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव वाढणार. काय आहे सविस्तर चर्चा. कांदा बाजारभाव का वाढणार, कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट, आजचा कांदा बाजारभाव, गेल्या काही दिवसाचा कांदा बाजारभाव, आत्तापर्यंत कांदा बाजारभाव का रखडलेला होता, कांदा बाजारभाव किती दिवसात वाढणार, कांदा बाजारावर ट्रेंडिंग किती दिवस असणार, या सर्व चर्चा करणार आहोत आपण आज चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भारत बांगलादेश व्यापारी करार झालेला आहे. व्यापारी करारानुसार भारतातील काही वस्तू आपण बांगलादेशला पाठवणार आहे आणि बांगलादेशच्या काही वस्तू भारताकडे येणार आहे. यात सर्व प्रामुख्याने जर शेतीचा विचार केला तर शेतीमध्ये सर्वात प्रमुख पीक जे म्हटलं जातं कांदा. महाराष्ट्रातला कांदा मोठ्या प्रमाणात आता तिकडे जाणार आहे आणि तिकडचे काही पदार्थ आपल्याकडे येण्यास सुरुवात होणार आहे. मग आपण जर पहिला विचार केला तर सध्या महाराष्ट्रामध्ये कांदा 15 ते 22 रुपये आहे. परंतु जर आपला व्यापार व्यवस्थित चालला, ट्रेडिंग व्यवस्थित झाली तर कांदा 3000 रुपयाचा दर खरंच गाठणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे होय, हे शक्य आहे. कारण का आत्ता जर आपण बघितलं तर 15-22 रुपयाचा बाजारभाव स्थिर आहे. शेतकऱ्यांनी अजून चाळी फोडायला सुरुवात झालेली नाही. परंतु जर बाजारभाव अजूनही वाढत नसेल तर शेतकऱ्यांवरती एक मोठं आर्थिक संकट येत आहे. परंतु सरकारने जर योग्य निर्णय घेतला, योग्य जर ट्रेडिंगचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर शेतकऱ्यांचा कांदा हा 3000 रुपयात सहज शक्य आहे. 3000च्या पारसुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रातून कांदा जो मुख्यतः ट्रान्सपोर्ट होतो किंवा ट्रेडिंग होतो तो दुबई आणि बांगलादेश मार्केट. दुबई मार्केटसुद्धा मोठं आहे, बांगलादेश मार्केटसुद्धा मोठं आहे. परंतु दुबईला जर कांदा जायचा असेल तर तो पाण्याच्या मार्गाने जाण्यावा लागतो, म्हणजे समुद्रातून वाहतूक करावी लागते. परंतु बांगलादेशला आपल्याकडे 2 ते 3 ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये रोड आहे, रेल्वे आहे, त्याचबरोबर पाणी आहे. सर्वात जास्त कांदा आपला रोडने सुद्धा जाऊ शकतो आणि इथे खर्च पण कमी आहे, अंतर कमी असल्यामुळे सहज ही गोष्ट शक्य आहे. मग आता हा कांदा जर तिकडे गेला तर तिथल्या स्थानिक कांद्याचा बाजारभावावरती परिणाम कसा होणार हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. बऱ्याच अर्थतज्ञांचं असं म्हणणं होतं की आपला कांदा जर तिथं गेला तर तिथल्या शेतकऱ्यांना फटका बसू शकतो, परंतु असं काही गणित नाही. तिथं थोडंसं शॉर्टेज जाणवलेलं आहे आणि आपला कांदा जर तिकडे गेला तर तिथे बाजारभावावरती त्याचा काही परिणाम होणार नाही. कारण आपल्या कांद्याला तिथं जर आपण विचार केला तर त्यांच्या करन्सीनुसार टका आपल्याकडे 30 ते 35 रुपयापर्यंत कांद्याचा बाजारभाव मिळत आहे. आपण खर्च जर सोडून गेला वरचा 5% 10% तर 30 रुपये हा निव्वळ कांद्याला बाजारभाव मिळत आहे. आता ऑगस्ट उघडलेला आहे, 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव अशा पद्धतीने वाढण्यास काही हरकत नाही. 3000पर्यंत कांदा बाजारभाव गेला पाहिजे असं सर्व शेतकरी वर्ग, व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. कारण जर शेतकऱ्यांना जर 2 पैसे चांगले मिळाले तर ते पुढील पिकासाठी याचा फायदा करू शकतात. जर 3000चा वर बाजारभाव गेला तर मोठ्या प्रमाणात चाळी फोडण्यास सुरुवात होईल. आणि जर बघा आता भरपूर शेतकऱ्यांच्या चाळी ह्या पावसाळ्यानंतर खोलल्या जात्या. ऑगस्ट आणि सप्टेंबर हा चाळी फोडण्याचा सर्वात चांगला काळ मानला जातो. मागच्या वर्षी जर आपण बघितलं 3000 3500 या टप्प्याला बाजारभाव होता, परंतु यावर्षी बाजारभाव थोडासा कमी असल्याने शेतकरी वर्गामध्ये नाराजीचा सूर आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये हा सूर जो आहे हा बदलेल यात काही शंका नाही. कारण आपण जर बघितलं सरासरी बाजारभाव ऑगस्टचा कांद्याचा 4000चा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे. ते रेकॉर्ड कधी कधी 5000 6000पर्यंत सुद्धा जात आहे. परंतु यावर्षी थोडंसं व्यापारी वर्गाकडून थोडीशी शिथिलता असल्यामुळे, व्यापारामध्ये थोडी शिथिलता असल्यामुळे 3000पर्यंत बाजारभाव जरी गेला तरी एक शेतकरी वर्गाकडे एक समाधानकारक स्थिती असणार आहे. आपल्या परिसरातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट असेल, कांदा बाजारभाव असेल, कांद्यातील नवीन नवीन बारकावे असतील, या सर्वांची लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण या चॅनलच्या माध्यमातून कांद्याचे लेटेस्ट अपडेट टाकत असतो. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. सध्या मालेगाव असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, 2500 ते 3500 रुपयापर्यंत आत्ताचा बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब.